उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा एकोणतीसावी. कथेचे नाव आहे द्वारकापुरीतील भुऱ्याबुवा. चला तर आता आपण या कथेस सुरुवात करूया. योगीराज पुन्हा द्वारकेत आले. या द्वारकापुरीत भुऱ्याबुवा नावाचे एक योगी होते. प्रदीर्घ योगाभ्यास आणि तपचरणाने भुऱ्याबुवांस अनेक सिद्धींची प्राप्ती झाली होती. त्यांची आकर्षण शक्ती विलक्षण वाढली होती. शेकडो लोक द्वारकापुरीत भुऱ्याबुवाच्या दर्शनास येत आणि त्यांना नवस करत. शेकडो लोक इच्छित कामना पूर्ण झाल्यावर केलेला नवस फेडण्यासाठीही येत असत. भुऱ्याबुवांचे महात्म्य द्वारकेत अतिशय वाढलं होतं, परंतु भुऱ्याबुवा मात्र अंतर्यामी तळमळत असत. स्मर्तृगामी अधोक्षज श्री दत्तात्रेयांचे एकवार तरी दर्शन व्हावे एवढंच त्यांचे ध्येय होते. भक्तवत्सल परमात्म्याने अजून तरी त्यांची इच्छा पूर्ण केली नव्हती. भुऱ्याबुवांना दत्तदर्शनाचा ध्यास लागला होता.
भुऱ्याबुवाची दत्तदर्शनाची आस आता फारच तीव्र होऊ लागली होती. वेळ आली होती. नारायण सरोवराच्या ठिकाणाहून निघालेले योगीराज आता द्वारकापुरीस आले होते. योगीराजांनी जाणलं होतं की भुऱ्याबुवास आता दत्तदर्शनाची प्राप्ती होणार आहे. एके दिवशी भुऱ्याबुवा श्री दत्तप्रभूंचा विचार करत झोपी गेले. त्यांना झोपेत एक अद्भुत दृश्य दिसू लागले. डोंगर, नद्या, समुद्र वगैरे पाहत पाहत ते एका नदीच्या किनाऱ्यावर आले होते. स्वप्नातच त्या किनाऱ्यावर त्यांना तीन शिरे आणि सहा हात असलेल्या श्री दत्तात्रेयांचे दर्शन घडले. भुऱ्याबुवा तृप्त झाले. त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. शरीर कंपायमान झाले. डोळ्यांतून आनंदाचे अश्रू वाहत होते. भुऱ्याबुवांनी दत्तमूर्तीला साष्टांग दंडवत घातला आणि ते वर उठू लागले. तोच त्या दत्तमूर्तींच्या जागी योगीराजांची आकृती प्रकट होऊ लागली. भुऱ्याबुवा आश्चर्यचकित होऊन पाहत असता योगीराज त्यांना विचारू लागले, बोल, तुला कोणकोणते संशय येत आहेत ते बोल. अरे, संशय येतातच कसे? जिथून येतात तिथेच ते विलीन व्हायला हवेत. भुऱ्याबुवांच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. भुऱ्याबुवा नेहमी वेदांचं श्रवण, मनन आणि चिंतन करत असता त्यांच्या मनात काही संशय निर्माण झाले होते. वेदातील तत्वमसी वाक्याचे द्वैती आणि अद्वैतींनी निरनिराळे अर्थ लावले होते. तू त्याचा आहेस असा द्वैतपर अर्थ द्वैतवाद्यांनी सांगितला आहे आणि तेच तू आहेस, तू आणि ते म्हणजे ब्रह्म, यात मुळात काहीच फरक नाही असे अद्वैतवादी अर्थ सांगतात. या दोन एकमेकांविरुद्ध मतप्रवाहांमुळं भुऱ्याबुवांच्या मनात भ्रम निर्माण झाला होता. नक्की अर्थ काय आहे याचं उत्तर मिळत नव्हतं. त्यांच्या मनातील विकल्प दूर करण्यासाठी योगीराजांनी भुऱ्याबुवास वाच्यार्थ आणि लक्ष्यार्थ सांगितला. अध्यास शबल ब्रह्म म्हणजे काय हे समजावले. तत्वमसी वाक्यात असणारी लक्षणं आणि तिचे त्रिविध रूप समजावले. मांडुक्य उपनिषदातील श्रुती सांगून भुऱ्याबुवांचे पूर्ण समाधान केले. आता भुऱ्याबुवा जागे झाले आणि उठून बसले. डोळे उघडून बघतात तर काय, भुऱ्याबुवांसमोर उभे असलेले सात फूट उंच तेजपुंज योगीराज आपले करकमल उंचावून त्याला आशीर्वाद देत होते. भुऱ्याबुवाने योगीराजांचे चरणकमल धरले आणि योगीराजांनी त्याच्या मस्तकावर आपला आशीर्वादाचा हात ठेवताच भुऱ्याबुवा असंप्रज्ञात समाधी लागली.
हा हा म्हणता ही वार्ता द्वारकापुरीत पसरली. काही तासांनी भुऱ्याबुवांची समाधी उतरली. द्वारकापुरीतील अनेक साधू, संत, सत्पुरुष भुऱ्याबुवांकडे आले. सर्वजण योगीराजांच्या पुढे विनम्र झाले आणि त्यांचा जय जयकार करू लागले. हजारो जण त्या ठिकाणी जमल्यामुळं द्वारकापुरीत जत्रा भरल्यासारखे वाटू लागले. द्वारकापुरीत राहणारा आणि जन्मांध असलेला सूरदासही इतर लोकांप्रमाणे हा चमत्कार ऐकून आले होते. बडोदा इथल्या ब्रह्मनिष्ठ वामनबुवांचे वडील रावजी देखील त्यावेळी द्वारकेत आलेले होते. तेही हा चमत्कार आणि घटना ऐकून भुऱ्याबुवांकडे आले होते. योगीराजांनी त्या दिवशी भुऱ्याबुवाकडेच मुक्काम केले. दुसऱ्या दिवशी योगीराजांनी भुऱ्याबुवास, अंध सूरदासास आणि रावजींना बोलवून घेण्यास सांगितलं. बोलावणं आल्याप्रमाणे सूरदास आणि रावजी दुसऱ्या दिवशी भुऱ्याबुवांच्या आश्रमात हजर झाले. रावजी मोठा ज्ञानी होता. ईश्वराच्या शोधार्थ तो अनेक ठिकाणी फिरला होता. योगीराजांचं दर्शन घेऊन रावजी आणि सूरदास विनम्रपणे बसले. योगीराजांनी सस्मित मुद्रेनं रावजींकडे पाहिलं आणि भुऱ्याबुवांकडे वळून त्यांनी बोलण्यास सुरुवात केली. योगीराज म्हणाले, अरे, हा रावजी अत्यंत बुद्धिमान आहे. यास आम्ही फार पूर्वीपासून ओळखतो. काशी क्षेत्रात याच्या आईस रखुमाबाईस मीच उठवलं होतं. ब्रह्मवर्तात विश्वनाथ ब्राह्मणाच्या घरी भेटून त्याचं संकट देखील मीच दूर केलं होतं. रावजींना एका क्षणात दोन्ही घटना आठवल्या आणि योगीराजांची खूणही पटली. रावजींची खात्री झाली की दत्तावधूत योगेश्वर जगतपालक ऋषीमुनी म्हणतात ते हेच, म्हणजेच हे योगीराज आहे. रावजींच्या तोंडून आपोआपच योगीराजांची स्तुतिकवनं उमटू लागली. सद्गदित अंतःकरणानं रावजी अनेक श्रुतींच्या आधारानं योगीराजांची स्तुती करू लागले. योगीराज हे प्रत्यक्ष परमात्मा असून परमपुरुष, परमहंस, निर्वाण, जगतप्राण आणि विश्वव्यापक कसे आहेत हे कवनांतून ते भुऱ्याबुवा आणि अंध सूरदासास सांगू लागले. योगीराजांची मुद्रा अतिशय प्रसन्न होती. योगीराज रावजीस म्हणाले, तुझा तृतीय पुत्र वामन हा गुरुसंप्रदाय प्रवर्तक निघेल. वामन निर्विकार आणि निस्पृह होईल. आमच्या लीला तोच लोकांपर्यंत नेऊन पोहोचवेल. रावजी खूपच आनंदले आणि त्यांनी योगीराजांचे चरण धरले.
अंध सूरदासास दृष्टी नसल्यानं झाली घटना तो फक्त ऐकत होता. त्याच्याही मनात आलं की या कारणिक महापुरुष योगीराजांचे दर्शन माझ्या चक्षूंना कधी होईल का? आज त्याच्याही आत्मोन्नतीची वेळ आली होती. योगीराजांनी अंध सूरदासास जवळ बोलावलं आणि त्याच्या नेत्रास स्पर्श केला. तत्क्षणी सूरदासास सर्व स्वच्छ दिसू लागलं. योगीराजांची सात्विक प्रेमळ मूर्ती पाहून त्याचं मन हरखलं. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. द्वारकापुरीत योगीराजांचं नाव आता श्रीकृष्ण दत्तात्रेय नृसिंहमुनी असे विख्यात झाले. योगीराजांचं दर्शन आणि आशीर्वादासाठी भुऱ्याबुवाच्या निवासस्थानी हजारो लोकांची गर्दी जमू लागली. असंच एके दिवशी योगीराजांनी भुऱ्याबुवा, सूरदास आणि रावजीस बरोबर घेतलं. योगीराज झपाझप चालू लागले. योगीराज कुठं जात आहेत याची त्या तिघांना काहीच कल्पना नव्हती. योगीराज समुद्रकिनारी येऊन थांबले. वेळ संध्याकाळची होती. सूर्य अस्तास गेला होता. भुऱ्याबुवांनी नम्रतेनं योगीराजांस विचारलं, देवा, आज आपण आम्हा तिघांस या समुद्रकिनारी का आणलं आहे? योगीराज हसले आणि म्हणाले, आज तुम्ही तिघेजण विश्वकर्म्यानं बनवलेल्या द्वारकेचा फेरफटका करण्यासाठी माझ्याबरोबर येणार आहात. तिघांनाही काहीच उमजलं नाही. किनाऱ्यावर कोणीही नव्हतं. योगीराजांनी हातातील इंद्रमणी निळी गोटी उंचावर समुद्राकडे पाण्यात फेकली. तत्क्षणी विजा चमकू लागल्या, गडगडाट होऊ लागला. समोरचा समुद्र दुभंगला आणि एक वाट तयार झाली. भुऱ्याबुवा, सूरदास आणि रावजी तिघेही ही अघटित करणी डोळे विस्फारून पाहत होते. त्यांचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. योगीराजांनी दुभंगलेल्या समुद्रातील वाटेवर पाय ठेवला आणि त्या तिघांना आपल्या पाठोपाठ येण्यास सांगितलं. तिघेही जण घाबरले होते, परंतु योगीराज बरोबर असल्यानं त्यांनी धैर्य गोळा केलं आणि तिघांनीही दबकत दबकतच योगीराजांच्या पाठी चालण्यास सुरुवात केली. थोडा वेळ चालून गेल्यावर एक मोठी कमान आणि नगरीचं महाद्वार दिसलं. योगीराज कमानीच्या दरवाजात उभे राहताच कमानीचे दोन्ही प्रचंड दरवाजे आपोआप उघडले गेले. आत एक निळा अतिंद्रिय प्रकाश सर्वत्र पसरला होता. त्या तिघांनी योगीराजांच्या बरोबर विश्वकर्म्यानं भगवान श्रीकृष्णासाठी स्थापिलेल्या दिव्य द्वारका नगरीत प्रवेश केला होता. काय परमभाग्य असेल त्या तिघांचे. योगीराजांच्या कृपेनं श्रीकृष्ण परमात्म्याची दिव्य द्वारकापुरी त्या तिघांना याची देही याची डोळा पाहण्यास मिळाली.
त्या नगरीत चहूकडे सुंदर उद्यानं होती. दिव्य फळाफुलांची झाडे त्या उद्यानास शोभा आणत होती. दुर्मिळ आणि अद्भुत पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. उद्यानांमध्ये अनेक पुष्करिणी होत्या. त्यावर इंदिवर, आंबोज, कल्हार, कुमुद आणि उत्पला अशी विविध प्रकारची कमळे उमललेली होती. हंस आणि बगळ्यांचे थवे निळ्या आभाळात विहरत होते. रौप्य आणि स्फटिकांनी बनवलेले नऊ लाख महाल उभे होते. महालात ठिकठिकाणी पाचू आणि माणके मढवलेली होती. महालांच्या आतमध्ये सुवर्ण आणि रत्नांनी पूर्ण सजावट केली होती. विश्वकर्म्याने भगवान श्रीकृष्णाच्या सोळा हजार सख्यांसाठी बनवलेले महाल होते. राजवाड्याचे सर्व खांब प्रवाळांचे तर भिंती वेरड्यासारख्या रत्नांनी मढवलेल्या होत्या. मोत्यांच्या अनेक सरींनी महालांचे पडदे बनले होते. अनेक दिवाण, मंच आणि बैठका हस्तिदंतातून कोरलेल्या होत्या. अनेक दिव्य रत्नांनी मढवलेल्या गोष्टी जागोजागी ठेवल्या होत्या. उत्तम रुंद रस्ते, चौक आणि समृद्ध बाजारपेठ होती. रस्त्यातील पुष्करिणींमधून पाण्याचे फवारे उडत होते. अनेक लहान मोठी मंदिरं उभी होती. अनेक ठिकाणी हजारो ध्वज फडकत होते. लाखो रत्नदीपांमुळं सर्व द्वारकापुरी झळाळून गेली होती. योगीराजांच्या कृपेनं साडेसात आठ हजार वर्षांपूर्वीची श्रीकृष्णाची द्वारका ते तिघे पाहत होते. त्या सर्व दृश्यांनी तिघांचंही भान हरपलं. योगीराजांच्या कृपेनं दृष्टी परत मिळाली म्हणून सूरदासास असं दिव्य दर्शन घेता आलं. सूरदासास कृतकृत्य वाटत होतं. रावजी आणि भुऱ्याबुवा आश्चर्यानं स्तंभित झालेल्या सूरदासाच्या दोन्ही दंडांना धरून जवळजवळ ओढतच घेऊन चालले होते. सबंध द्वारकापुरीचे भ्रमण करून योगीराजांनी तिघांना परत समुद्रकिनाऱ्यावर आणले. योगीराजांनी आता समुद्राकडे हात केला आणि त्यांची निळी गोटी त्यांच्या हातात येताच दुभंगलेला समुद्र पूर्ववत झाला. योगीराज आता भुऱ्याबुवांच्या आश्रमाकडे झपाझप पावलं टाकत चालू लागले. पहाट झाली होती. क्षितिजावर उषेची लाली पसरू लागली होती. भुऱ्याबुवा, रावजी आणि सूरदास यांचे भाग्यच आज उजळले होते. ते तिघे योगीराजांच्या पाठोपाठ अतीव समाधानाने आश्रमाकडे चालत होते. परंतु आत्तापर्यंत कुणीही न पाहिलेल्या आणि पुराणातच ऐकलेल्या दिव्य द्वारकापुरीची अनुभूती घेतलेलं त्यांचं मन अजूनही समुद्रकिनारीच रेंगाळत होतं.
भुऱ्याबुवाची तळमळ पाहून दत्तमूर्ती प्रकट झाली. भुऱ्याबुवाची तळमळ पाहून दत्तमूर्ती प्रकट झाली. योगीराजांनी तिघा भाविकांना द्वारका सफर घडवली. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.